नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. सारा महाराष्ट्र ज्या परीक्षेची वाट पाहत होता, खरं तर आपण एप्रिल पासून हीच तारीख हाच महिना सांगत होतो आणि तशाच पद्धतीनं आपल्या नियोजनाप्रमाणे आपल्या वेळापत्रकाप्रमाणे टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षेची तारीख घोषित झाली, डिक्लेअर झाली, सर्व वेळापत्रक क्लिअर झालेलं आहे पहा. आणि म्हणून हे सर्व वेळापत्रक जाणून घेऊन सर्व व्यवस्थित माहिती समजून घेऊन आपल्याला पंधरा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात करायची. ते फॉर्म कसे भरायचे, परीक्षा कधी होणार आहे, त्याचं सर्व वेळापत्रक अगदी पाच मिनिटाच्या या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर मग तयारी कशी करायची या साठ दिवसामध्ये त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. शेवटपर्यंत जॉईन राहा सगळ्यांनी. एकदा आपण अगदी एप्रिलमध्येच टी ई टी परीक्षेची एक नियोजित तारीख सांगितली होती आणि त्याप्रमाणे आपण सगळी प्रोसेस केली आणि त्याचा आपल्या सगळ्यांना फायदा होणार आहे. आपल्या चॅनलवर सातत्यानं ऑथेंटिक आणि अचूक माहिती तुम्हाला मिळत आलेली आहे आणि त्याच्यामुळं सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथून पुढच्या सगळ्या अपडेट, इथून पुढच्या तुमच्या तयारीसाठी सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत राहणार आहेत. बॅच घेतली आहे, ओके, बालमानसशास्त्राची. पहा आपल्याला पाहायचंय टी ई टी टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा आणि या शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी ची तारीख डिक्लेअर झालेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ही घोषणा केलेली आहे पा. आणि या परीक्षा परिषदेनं केलेल्या घोषणेप्रमाणे मग इथं पा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या निवेदनाबाबत. मग पा महोदय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महा टी ई टी दोन हजार पंचवीस रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित आहे. परीक्षेसंदर्भातील निवेदन सोबत जोडलेले आहे. सोबतच्या निवेदनात मग ते पेपरला जाहिरात द्यावी अशा पद्धतीनं. मग आता इथं पहा सर्व आपल्या कामाची अतिशय डिटेल माहिती जी आहे ती आपल्याला इथं समजून घ्यायची.
हे सर्व माहिती आपल्याला समजून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला अचूक फॉर्म भरायचा आहे. पहा, काही चुकलं नाही पाहिजे, सगळं अचूक व्यवस्थितरित्या. पहा, मग शासन निर्णय दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेरा, म्हणजे टीईटीचा निर्णय दोन हजार तेराला झालेला आहे आणि दोन हजार तेराला पहिली टीईटी झाली हे माहिती आहे. अन्वय शासनाच्या वतीनं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजे टीईटी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस. मी तुम्हाला सांगितलं होतं तीच तारीख आहे, तीच, नो चेंज, काही चेंज नाही. तेवीस नोव्हेंबरला परीक्षा होणार आहे, तेवीस नोव्हेंबरला परीक्षा होणार आहे. यानंतर पहा, तुमच्या ज्या शंका आहेत पाच मिनिटांना विचारा, तोपर्यंत हे सगळं काळजीपूर्वक ऐका, सगळ्या शंकांचं निरसन करेल. ओके, रोजी घेण्याचं नियोजन झालं. मग पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी म्हणजे पेपर एक पेपर दोन साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित अनुदानित कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा देणे, उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेची संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीच्या तपशील परिषदेच्या उपरोक्त संकेतस्थळावर देण्यात आलेला आहे. सर्व संबंधित परीक्षार्थींनी सदर संकेतस्थळात नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया पंधरा नऊ दोन हजार पंचवीस. फॉर्म कधीपासून सुरू होत आहेत? पंधरा तारखेपासून. आज तेरा, उद्या चौदा सप्टेंबर, सोमवार पासून सोमवार पासून फॉर्म भरायला सुरुवात होते. सोमवार पासून फॉर्म भरायला सुरुवात होते. बर, आता याच्या पुढचं वेळापत्रक, पुढचं सगळं डिटेल समजून घ्या. पहा, हा फार महत्वाचा चार्ट आहे आपल्यासाठी. तर पहा, ऑनलाईन आवेदन पत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी, फॉर्म भरायला आणि पैसे भरायला पंधरा तारखेपासून सुरुवात ते तीन दहा पर्यंत, म्हणजे तीन ऑक्टोबर पर्यंत. पंधरा तारखेपासून तीन ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरण्यासाठीचा कालावधी आहे. ओके, याच्यानंतर पुढे पहा, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घ्यायची. आता तुम्हाला तुमचं हॉल तिकीटचं जे प्रिंट आहे ते कधी मिळणार आहे? दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते परीक्षेपर्यंत, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तुमचं हॉल तिकीट काढण्यासाठी. बर, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक, दिनांक वेळ. पेपर एक ची वेळ कधी दिली? रविवार दिनांक तेवीस अकराला साडे दहा ते एक वाजेपर्यंत अडीच तासाचा वेळ आहे ना, अकरा बारा पा अकरा बारा आणि इथं तेरा दिलेले साडे दहा म्हणजे साडे अकराला एक तास, साडेबाराला दोन तास झाले आणि एक वाजता म्हणजे अडीच तासाची वेळ आपल्याला दिली. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन दिनांक व वेळ रविवार दिनांक तेवीस अकरा म्हणजे त्याच दिवशी कधी आहे पा साडे चौदा ते सतरा म्हणजे अडीच अडीच वाजल्यापासून ही परीक्षा आहे अडीच ते मग साडेतीन साडेचार दोन तास झाले आणि पुढे सतरा म्हणजे पाच वाजेपर्यंत. ओके, अडीच आणि अडीच पाच, साधा हिशोब आहे. अशा रीतीनं हा मुद्दा क्लिअर झाला. परीक्षा कधी, फॉर्म कधी भरायचे, हॉल तिकीट कधी येणार हे क्लिअर झालंय. काही प्रशासकीय अडचणीमुळे म्हणजे जर काही बदल झाला तर तुम्हाला कळवलं जाईल, सांगितलं जाईल. अशा पद्धतीनं तिथं त्यांनी नमूद केलंय. वेबसाईटला अपडेट दिलं जाईल आणि वेबसाईटला अपडेट आलं की खरं तर अंदाज अगोदरच आम्ही सांगतोय, पण अपडेट आलं की तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला, आपल्या ॲप्लिकेशनच्या लेक्चरमध्ये, आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला सातत्यानं तुम्हाला हे अपडेट देण्याचं काम केलेलं आहे. ओके, एकदा सगळ्यांनी लाईकच्या बटनवर क्लिक करा बरं, मोकळ्या मनानं, एकदम मोकळ्या मनानं, कारण आपण ज्या परीक्षेची वाट पाहत होतो ती परीक्षा आली आता. ओके, ती परीक्षा आली आता. सर फीज कमी करा आपल्या क्लासचे, फीज कमी नाही, फीज कमीचे देणाऱ्याला कमीच वाटते, घेणाऱ्याला कमी वाटते, देणाऱ्याला जास्त वाटत असते, असंच आहे नियम. सर बी एड प्रथम वर्ष असेल तर टी टी देता येते का? हा येते, देता, काय प्रॉब्लेम नाही. तेच सांगतो, त्याच अटी शर्ती या सांगतो सांगतो बघा पुढच्या पेजवर त्यांनी सगळं डिटेल दिलेलं आहे. पहा पुढच्या पेजवर हे सगळं डिटेल दिलेलं आहे, हे समजून घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, सर्व डिटेल आहे, सर्व डिटेल, काहीही अडचण नाही. अजून थोडं झूम करतो, पाहता काय परीक्षा विषयक सर्व जसे आवेदन पत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती शासन निर्णय परिषद वेबसाईटवर उपलब्ध असणारे, काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. बरं, अर्ज भरताना परीक्षार्थींनी महत्वाच्या सूचना बघा. अर्ज भरताना परीक्षार्थींनी दहावी बारावी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता म्हणजे पात्रता, दिव्यांगत्व राखीव प्रवर्गाचे असल्यास, ओके, जात इत्यादी प्रवर्गाचे असल्यास इत्यादी बाबतची माहिती मूळ प्र-, प्रमाणपत्रावरूनच भरावी. ओके, स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी पाहिजे, स्वयं घोषणा, ओके, सेल्फ अटेस्टेड. यानंतर स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदन पत्रात अपलोड करावायचे असल्याने सोबत ठेवावी. ऑनलाईन तुम्हाला ते अपलोड करायचे बघा.
ओके, सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क ईमेल आणि एस एम एस द्वारे परीक्षा परिषद आपल्याशी संपर्क किंवा आपल्याला त्यांच्याशी संपर्क करता येणारे अशा पद्धतीची ही सूचना दिलेली आहे. पहा, त्याच्यासाठी तुमचा ईमेल I D, तुमचा भ्रमणध्वनी, मोबाईल नंबर व्यवस्थित अचूक टाकायचा आहे, घोटाळा होऊ द्यायचा नाही आणि तो सेव्ह ठेवायचा. कोणता मोबाईल नंबर दिला होता आणि कोणता ईमेल I D दिला होता हे लक्षात नसेल तर मग गडबड. पेपर एक प्राथमिक स्तर व पेपर दोन उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट म्हणजे दोन्हीसाठी फॉर्म भरणारा जे असतील त्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी म्हणजे प्राथमिक स्तर व उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प निवडावा. ज्यांना एकच फॉर्म भरायचा आहे त्यांनी फक्त प्राथमिक, ज्यांनी उच्च प्राथमिक साठी फॉर्म भरायचा आहे त्यांचा उच्च प्राथमिक, आणि ज्यांना दोन्हीसाठी तर दोन्हीसाठीचा विकल्प वेगळा आहे, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. पहा, अगोदर असं होतं पेपर एकचा वेगळा अर्ज, पेपर दोनचा वेगळा अर्ज. इथं त्यांनी चांगली सुविधा दिली, दोन्हीसाठी दोन्ही जरी फॉर्म भरायचे असले, दोन्ही जरी पेपर द्यायचे असले, एकाच फॉर्म मधून तुम्हाला हे भरता येते. अशा प्रकारे ही एक चांगली सुविधा त्यांनी करून दिलेली आहे. याच्यानंतर पुढे पहा, ऑनलाईन आवेदन पत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. बरोबर, ऑनलाईन जो फॉर्म भरायचा आहे तुम्हाला कोणत्याही कागदपत्राच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदन पत्र किंवा कागदपत्रे कुठल्याही गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करायची आवश्यकता नाही. सगळं ऑनलाईन असणार आहे, सगळं ऑनलाईन असणार आहे. ओके, मग पुढे पहा, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळेस, म्हणजे आता तुमच्या डॉक्युमेंटचा काय विषयच नाही, परंतु तुम्ही जेव्हा सर्टिफिकेट आणायला जाल तेव्हा तुमचे सगळे डॉक्युमेंट जे पात्रतेचे आहेत ते डॉक्युमेंट तिथं लागणार आहेत. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्र अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदन पत्राद्वारे भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. ॲपियर असल्यास ॲपियर म्हणूनच टाकायचं, ॲपियर म्हणूनच टाकायचं, खोटं खोटं पासन बिसन असं नाही, जे आहे ते टाका म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही.
एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र. पहा, कधी कधी फॉर्म चुकतात आणि मग दुसरा भरतात, तिसरा भरतात. असं जर झालं तर शेवटचा जो अर्ज आहे तोच तुमचा विचारात घेतला जाणार आहे, शेवटचा. व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. पैसे तुम्हाला मिळणार नाही रिटर्न, लक्षात राहू द्या. परीक्षा शुल्क येईल बघा. शिक्षक पात्रता परीक्षा सन दोन हजार एकोणीस व अठरा या परीक्षेतील गैरप्रकाराबाबत अनुक्रमे एका एक क्रमांक दिलेला आहे तो त्या अन्वये सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर पुणे यांच्याकडे गुन्हा दाखल झाला आहे. गैरप्रकारामुळे दाखल झालेल्या गुन्ह्याच्या अनुकम अनुपंगाने बर गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची संपादनूक रद्द करणे व यापुढे घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी कायमस्वरूपी प्रतिबंधित करणे, अशा प्रकारे कडक सांगितलेलं आहे त्यांनी. अजिबात काही चुकीचं झालं नाही पाहिजे, गडबड झाली नाही पाहिजे, यासाठी परीक्षा परिषद अतिशय काळजी घेत आहे. आणि खरोखर परीक्षा परिषदेनं मागची टी टी दोन हजार चोवीस अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित केली, यशस्वीरित्या आयोजित केली. पहा, अशा प्रकारे ही सगळी डिटेल माहिती जी आहे ही त्यांनी इथं दिलेली. गैरप्रकार टाळण्यासाठी त्यांनी खूप व्यवस-, व्यवस्थित उपाययोजना केलेल्या आहेत. पहिल्या दिवशी फॉर्म भरण्यापेक्षा एक दोन दिवस थांबा, काय प्रॉब्लेम येत आहेत, काय अडचणी येत आहेत, त्यामध्ये काय बदल होतोय याची वाट पहा. ह्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला देत राहील आणि मग दोन दिवसानंतर फॉर्म भरा. पहिल्या दिवशी घाई करू नका. पहिल्या दिवशी हा प-, पंधरा सप्टेंबर पासून फॉर्म सुरू होणार आहेत, पंधरा सप्टेंबर पासून, परंतु पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला फॉर्म भरू नका. दोन दिवसानंतर फॉर्म भरा, दोन दिवसानंतर फॉर्म भरा आणि फुल एकदम फुल तयारीनिशी दोन महिने फोकस करा अभ्यासावर, दोन महिने फोकस करा आणि या दोन महिन्याच्या फोकसमध्ये शंभर टक्के आपलं सिलेक्शन होईल या दृष्टिकोनातून आपण आपल्या बॅचेस सुरू केलेल्या आहेत. पहा, टी टी पेपर एक संपूर्ण रेकॉर्डेड अभ्यासक्रम आपला टोटल रेडी आहे. यामध्ये टॉपिक वाईज टेस्ट ज्या आहेत त्या पाचशे पेक्षा जास्त टॉपिक वाईज टेस्ट आहेत. त्याचबरोबर दीडशे गुणांच्या पाच टेस्ट सुद्धा रेडी आहेत. आणि याचबरोबर आपण कालपासून फास्ट ट्रॅक लेक्चर सुरू केलेले आहेत सुपर सिक्स्टी अंतर्गत, म्हणजे साठ दिवसामध्ये पुन्हा संपूर्ण अभ्यासक्रमाला आपण रिव्हिजन देणार आहोत, संपूर्ण अभ्यासक्रमाला. ओके, आणि मग यासाठी तुम्हाला हे जे कोर्सेस आहेत हे कोर्सेस आपल्या SHELKE MASTERMIND ACADEMY application मध्ये सुरू केलेले आहेत. तुम्ही प्ले स्टोअरला जा, प्ले स्टोअर मधून SHELKE MASTERMIND ACADEMY application download करा आणि ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तिथं शिक्षक भरती नावाच्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला पेपर एक जॉईन करायचा असेल, पेपर दोन जॉईन करायचा असेल, त्यानुसार त्या कोर्समध्ये जा आणि बाय नाववर क्लिक करून पेमेंट करून जॉईन करा. त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा. डी एस एस बी चे फॉर्म कोण भरू शकतं? नाही कृष्णा सर, नाही सांगता यायचे याबद्दल. क्लासची फी प्रियांका मॅडम, आपल्या पेपर एक ची दोन हजार पाचशे रुपये फीज आहे. पेपर एक साठी दोन हजार पाचशे रुपये. मात्र तुम्हाला यावर खर तर या कोर्सची फीज ओरिजिनल पाच हजार रुपये, मात्र पन्नास टक्के डिस्काउंट देऊन दोन हजार पाचशे. मात्र आज त्यावर आपल्या अंदाजाप्रमाणे बरोबर परीक्षा त्याच तारखेला आली आणि म्हणून या चांगल्या गोष्टीबद्दल तुम्हाला टी टी पेपर एक, पेपर दोन या कोर्समध्ये अजून काही डिस्काउंट करून आजच्याच दिवस फक्त हा पेपर एकचा कोर्स तुम्हाला दोन हजार रुपयाला मिळणार आहे. त्याचबरोबर पेपर दोन गणित विज्ञान असो नाही तर सामाजिक शास्त्र हा जो कोर्स आहे हा सुद्धा हा अडीच हजार रुपयाचा कोर्स आहे. तुम्हाला डिस्काउंट करून दीड हजार रुपयामध्ये आजच्याच दिवस हा डिस्काउंट आहे. सामाजिक शास्त्र असो नाही तर गणित विज्ञान असो किंवा सेपरेट मराठीचा कोर्स असू द्या किंवा सेपरेट बालमानसशास्त्राचा हा डिस्काउंट आणि नुसता डिस्काउंटला क्लासच्या फीपेक्षाही रिझल्ट महत्वाचा आहे. आपण अठरा वर्षापासून महाराष्ट्रात टॉपचा निकाल आहे, प्रत्येक विषयामध्ये आपण तेवढा टॉपचा निकाल दिलेला आहे आणि या वर्षी सुद्धा तेवढा टॉपचा निकाल देणार आहोत. सगळ्यांनी ॲज फास्ट ॲज जेवढं लवकर होईल तेवढं प्ले स्टोअरला जाऊन SHELKE MASTERMIND ACADEMY application download करा, त्यामधून हा कोर्स जॉईन करा आणि मग कंटेंट नावाच्या ऑप्शनमध्ये काय कंटेंट नावाच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला कोर्स पाहायला सुरुवात करायची. Fast track T E T paper एक, fast track T E T paper दोन हे कोर्स तुम्ही जॉईन करायचे. फॉर्मची लास्ट डेट हे काय, फॉर्मची लास्ट डेट पाहिली ना कृष्णा सर, मग तुम्ही काय पाहत होते आता? फॉर्मची लास्ट डेट सांगितली की तीन दहा आहे, तीन दहा, ओके, तीन तारीख आहे. चला चला आता अभ्यासाला लागा. साठ दिवस आहेत तुमच्याकडे, फिक्स तारीख आहे. मग सेवेत असणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी, भगिनींसाठी आणि नवीन नियुक्ती करायची, नवीन शिक्षक भरती द्यायची त्यांच्यासाठी सुद्धा तयारीला लागा. टी ई टी नसेल आणि सी ई टी पाठ पास असेल तरी चालतंय अनिल सर, चालतंय. सी टी ई टी किंवा टी ई टी दोन्ही टी ई टीचे. सी म्हणजे केंद्राचे, सी म्हणजे केंद्राचे. ओके. मागील प्रश्नपत्रिकांचे पुस्तकं पण आहेत पवार सर, किंवा तुम्ही परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवरून त्या सगळ्या डाउनलोड करू शकता. परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवरून सगळ्या मागच्या प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिकेसह डाउनलोड करू शकता. अदरवाईज तुम्हाला बुक स्टॉलला अनेक पब्लिकेशनच्या प्रश्नपत्रिकांचे पुस्तकं सुद्धा आलेले आहेत. ओके. सी टी ई टी हिंदीमध्ये असते, बरोबर आहे, आणि आपली ही महाराष्ट्र राज्याची मराठीतून असते, हे सगळ्यांना माहिती आहे. चला आजच्या लेक्चरमध्ये आपण अपडेटच्या लेक्चरमध्ये आपण थांबूया. खरं तर माझं सव्वा दोन वाजता लेक्चर होतं जी एसचं, परंतु या अपडेटसाठी आपल्याला हे लेक्चर घेणं फार महत्वाचं होतं. आजच्या लेक्चरमध्ये थांबूया. पंधरा मिनिटानंतर आपण जी एस, पंधरा मिनिटानंतर आपण जी एस सामान्य ज्ञानाचं लाईव्ह लेक्चर ऍप्लिकेशनमध्ये लगेच सुरू करणार आहोत.